मी नेरुळला नेरुळ मध्ये गेलते माझं सोनाला अँगल लागलं होता आमच्याकडे कड दहा हजार सुद्धा खर्चायचे ताकद ता नव्हते आम्ही असंच आम्ही गेलो माहिती झाला मला नेरुळला नीट होते म्हणून दादाने अमेरिकेहून पंधरा लाख रुपये आधी खर्चले आणून ती सामायला मनाला नीट केले आमची ताकद नव्हती आमचा पेशंट मेलच असत आमच्याकडे रुपया सुद्धा खर्च ताकद नव्हते दादाच्या दा कोटे कोटे उपकरण दादा आम्हाला दा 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 देव झाले <laughs> मी तेरणाला दीड महिना होतो माझं ऑपरेशन झालं <coughs> तरी सगळं सगळं व्यवस्थित व्यवस्थित सगळं झालं आणि मी परत मला गावाकडून सोडलं तुम्ही माझी सगळी व्यवस्था केली तिचं काही सुद्धा कमी नव्हतं व्यवस्था आहे दादा आपले तुम सात पेशंट गेलेले आहेत माझी स्वतःची मंडळी गेलेली आहे आत्मा बनकर गेलेले आहेत सुभद्रा कोल्हा गेलेले आहेत त्यांना आपणच कुठलीही के, ले ले, के ले ले, होतो। तक मला ही आली नाही योग्य सृष्टी येत होत्या डॉक्टर येत होते हे करत होते, होते तीनदा चारदा एमआरआय केला हॉस्पिटल दुसऱ्या हॉस्पिटल मध्ये मला तीन लाख रुपये घेतले होते माझ्याकडे परिस्थिती नव्हती कारण मी मजूर मजूर करून खाणारा माणूस आहे मग डायरेक्ट मी ईश्वर माळी यांचं हे घेतलं आणि तिथून मुंबईला आले आणि फ्री फ्रीमध्ये मा झालं माझं कारण त्या पॅसिली नव्हती माझी खर्च करण्याची तिथून ओके होऊन आले पेशंट इथले जवळजवळ सात पेशंट ओके होऊन आले दादा खरं सांगतो मी युवायला दवाखाने मध्ये मग आठ दिवस झालं आठ दिवस झालं ऑपरेशन केलं एवढी अवस्था मला समाधान वाटलं काय ही ही जनतेला कळायला पाहिजे काय तुमच्या लक्षात ठेवा आज तिथं गेल्यानंतर जी एक पेशंट आहे त्याला जेवायला फ्री सगळं व्यवस्थेशीर आहे त्याच मी आठ दिवस झालं फक्त जाऊन आलोय फक्त मला तिथं ऑफिस भेटलं नाही तुमचं तुम्हाला तुमची गाठ घेणार मी काय एवढं माझ्याकून गलती झाली काय काय नाही मी व्यवस्थित शिर आलो तिथून आभारी हा आणि जनतेला एकच सांगणार सगळ्याला हीच माझ बोलणं तुमचं कुणी बी आजारी राहू द्या आता ही माझी बहीण आहे हा कुणी बी आजारी पडू द्या तिथं जावा दहा रुपये लागत नाही तर एवढं माझी प्रतीक्षा आहे एवढं करा का, ही जे आहे का सगळेजण निबर उभं यांच्या पाठीशी हा माझं